संध्याकाळी फ्रेश होऊन जान्हवी किचनमध्ये आली. स्वयंपाकाची तयारी करत होती. तो संस्कारच्या आई पण तिथे आल्या आणि जान्हवीला म्हणाल्या, मी पण मदत करते तुला. आजीने तिला आधीच सांगितलं होतं की संस्कारच्या आईला स्वयंपाक बनवायची खूप आवड आहे. जान्हवी पण हसून त्यांना हो म्हणते आणि त्या दोन्ही मिळून जेवण बनवत असतात. आज त्यांचं चेकअप करण्यासाठी संस्कारने डॉक्टरांना बोलावलं होतं. काही वेळातच या दोघांचा स्वयंपाक बनवून होतो. तोच डॉक्टर पण येतात. ते दोघांना चेक करतात. आता त्यांच्या तब्येतमध्ये हळूहळू बदल होत होते. डॉक्टरांचं बोलणं ऐकून सगळ्यांना आनंद होतो. काही वेळाने ते जेवायला बसतात. आज सगळे पोट भरून जेवतात, कारण आज खूप दिवसानंतर संस्कारच्या आईच्या हातचं खात होते. जेवण झाल्यानंतर काही वेळ गप्पा मारतात आणि नंतर त्यांच्या रूममध्ये निघून जातात. रूममध्ये आल्यावर संस्कार तिला मिठीत घेत, आता माझ्या बायकोला तिच्या नवऱ्यासाठी अजिबात वेळ नाही आहे. ती पण त्याच्या मानेभोवती हात गुंफत म्हणते, अहो असं काही नाही, पण आईबाबांची काळजी घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. पण माझं माझ्या नवऱ्याकडे पूर्ण लक्ष आहे. त्याच्या कपाळावर किस करत ती म्हणते. संस्कार पण तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला उचलून बेडवर घेऊन जातो आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करतो. खरं तर या क्षणासाठी ते पण आतुरलेले होते. दोघं पण एकमेकांचा स्पर्श अनुभवत झोपून जातात. आता त्यांचे आईबाबा त्यांच्या घरी येऊन एक महिना झाला होता. आता ते पुरेपणे बरे झाले होते. सासू सून जेवण बनवायचे, घरात आनंदी वातावरण होतं. सगळे मिळून मिसळून राहत होते. फक्त जे खुश नव्हते ते म्हणजे सागरचे आईबाबा. आज आईने उपमा बनवला होता. ते आनंदाने खात होते. जान्हवीला खायची अजिबात इच्छा नव्हती. आईचं लक्ष तिच्याकडे जातं. जान्हवी, काय झालं बाळा, तू का खात नाहीये? आई, ते आजकाल मला अजिबात खावंसं वाटत नाहीये. आई काळजीने, बाळा तुझी तब्येत ठीक आहे ना? मी ठीक आहे आई. आई संस्कारकडे पाहत, संस्कार तू जान्हवीला डॉक्टरांकडे घेऊन जा. अहो आई, मी ठीक आहे, डॉक्टरांकडे जायची गरज नाही. अगं मी म्हणते ना एकदा जाऊन ये. आता जान्हवी पण हो म्हणते. ते नाश्ता करून डॉक्टरकडे जायला निघतात. डॉक्टर जान्हवीला चेक करतात आणि सांगतात, अभिनंदन, तुम्ही आई होणार आहात. जान्हवीला तर खूप आनंद होतो. तो सिस्टर संस्कारला आवाज देऊन आत जायला सांगतात. संस्कार आत जातो आणि काळजीने विचारतो, जान्हवीला काय झालं आहे? डॉक्टर हसून, अभिनंदन मिस्टर संस्कार, तुम्ही पप्पा होणार आहात. संस्कारला ऐकून खूप आनंद होतो. तो thank you म्हणतो आणि ते घरी जायला निघतात. जान्हवी तर एवढी हॅपी असते की तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत असतो. ते बाहेर येतात आणि कारमध्ये बसतात. बसल्या बसल्या संस्कार तिला घट्ट मिठी मारतो. बायको, thank you so much एवढं छान गिफ्ट दिल्याबद्दल. मी खूप हॅपी आहे. अहो मी पण खूप हॅपी आहे. बरं चल, ही गुड न्यूज आपण स घरी जाऊन सगळ्यांना देऊया. ते घरी येतात आणि आजी आई काळजीने विचारतात, जान्हवी तुझी तब्येत ठीक आहे ना? काय म्हटले डॉक्टर?
अगं आई, आता आपल्याला तिची खूप काळजी घ्यावी लागणार आहे. संस्कार, काय झालंय का जान्हवीला? त्या काळजीने विचारतात. अगं आई, आजी घाबरायचं काही काम नाही. जान्हवी आई होणार आहे. त्यांचं बोलणं ऐकून त्यांना पण खूप आनंद होतो. ते आनंदाने जान्हवीला मिठी मारतात. आईला तर एवढा आनंद होतो की ते त्यांच्या आनंदाच्या भरात जान्हवी आता तू फक्त आराम करायचा, काहीही काम करायचं नाही आणि तुला काय काय खायची इच्छा होत असेल ते मला सांगायचं, मी तुला बनवून देत जाईल. जान्हवी पण मान हलवून हो म्हणते. आजी पण त्यांच्या दोघांच्या अंगावरून हात फिरवत त्या माझ्या मुलांना कुणाची नजर नको लागो. बरं संस्कार, तू जान्हवीला घेऊन रूममध्ये जा, मी तिच्यासाठी काहीतरी खायला बनवते. संस्कार तिला रूममध्ये घेऊन जातो. तिच्या कपाळावर किस करत I love you जानू म्हणतो. जान्हवी पण त्याला मिठी मारते. संस्कार तिच्या पोटावरून हात फिरवत जान्हवी मी खूप हॅपी आहे. आता आपलं बाळ, आपला अंश येणार आहे. आज तर मला ऑफिसला जायची पण इच्छा नाहीये. मी घरूनच काम करतो आणि तो घरूनच काम करत असतो. पूर्ण दिवसात आईने तिची खूप काळजी घेतली होती. आता जान्हवीला कंटाळा आला होता म्हणून ती गाणं ऐकत होती आणि संस्कार तिला पाहत होता. तिचं लक्ष त्याच्याकडे जातं. ती त्याला विचारते, असे काय बघताय? काही नाही. आणि तो उठून तिच्याजवळ येतो आणि तिला गालावर किस करत म्हणतो, जानू मला तुझ्यासारखी क्यूट परी पाहिजे आहे. अहो पण मला तर तुमच्यासारखा हँडसम बॉय पाहिजे आहे. दोघं हसतात. तो तिचा हात पकडून जे होईल ते होईल, पण खूप लाडाचं राहील आपलं. आपण खूप प्रेम करायचं त्याच्यावरती. त्याला कुठल्याच गोष्टीची कमी पडू द्यायची नाही. असंच बोलत ते एकमेकांच्या कुशीत झोपून गेले. सकाळी ते दोघं उठून खाली आले. तोपर्यंत संस्कारच्या आईने जान्हवीसाठी पंचामृत तयार केले होते. ते तिला खायला देतात. घरातील सगळे तिची काळजी घेत होते. असेच दिवस जात होते. जान्हवी बाहेर फिरत होती. ती आत आली आणि तिचा पाय सरकला आणि ती खाली पडली. खाली पडल्यामुळे ती बेशुद्ध पडली. तिच्या आवाजाने आई बाबा पळतच तिच्याजवळ आले आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. अण्णांनी संस्कारला फोन करून कळवलं. संस्कार पण पळतच हॉस्पिटलमध्ये आला. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. तो आईजवळ येऊन, आई जान्हवी कशी आहे आणि आमचं बाळ? संस्कार तू शांत हो, अजून काहीच माहिती नाही. डॉक्टर बाहेर आल्यावरती कळेल. आणि काळजी करू नको, जान्हवी आणि तुझं बाळ ठीक असेल. आई पण हे झालं तरी कसं? अरे ती बाहेर गार्डनमध्ये फिरत होती. नंतर तिचा आवाज आला तर ती हॉलमध्ये बेशुद्ध पडली होती. तोच डॉक्टर बाहेर येतात. संस्कार तर पळतच त्यांच्याजवळ जाऊन, डॉक्टर माझी जान्हवी कशी आहे आणि बाळ? बाळाला काही झालं तर नाही ना? त्या पण ठीक आहे आणि बाळ पण ठीक आहे. डॉक्टरांचं बोलणं ऐकून सगळ्यांच्या जीवात जीव आला. ते आता जान्हवीची शुद्धीत यायची वाट बघू लागले. काही वेळाने जान्हवीला जाग आली. एक एक करून तिला भेटत होते. संस्कार अजून बाजूला शांत बसला होता. ते सगळे बाहेर गेल्यावर संस्कार तिच्याजवळ जातो आणि तिच्या कपाळावर किस करत, जान्हवी तू ठीक आहे ना? अहो मी ठीक आहे, पण आपलं बाळ? संस्कार तिच्या पोटावरून हात फिरवत, आपलं बाळ पण ठीक आहे.
जान्हवी, हळूहळू चालत जा, काळजी घेऊन. अहो मी हळूच चालत होते, पण माझा पाय सरकला आणि मी पडले. संस्कार काहीतरी विचार करतो. तिच्याकडे पाहत म्हणतो, तू आराम कर, मी आलोच. डॉक्टरांना भेटून तो तिला घरी घेऊन येतो. आता तो सगळ्यांना बजावून सांगतो, जान्हवीची काळजी आपल्याला नीट घेतली पाहिजे. कुठलाही हलगर्जीपणा चालणार नाही. आई तू जान्हवीसोबतच राहायचं जरा, म्हणून तिला एकटीला सोडायचं नाही. जान्हवी तिच्या रूममध्ये आराम करत होती. संस्कार तिच्यासाठी ताट वाढून घेऊन येतो. अहो मी खाली आले असते ना, तुम्ही इथे का घेऊन आलात? आता जान्हवी जास्त काही बोलत नाही. संस्कार तिला एक एक करून घास भरवत होता आणि मनात विचार करत होता, जानू आता मीच तुझी आणि आपल्या बाळाची काळजी घेईल. तुम्हाला एकटं सोडणार नाही. इकडे रूममध्ये सागरचे आईबाबा या संस्कार आणि जान्हवीसाठी कितीही प्लॅन केले तरी त्यांना काही होत नाही. पण बरं त्यांच्या लक्षात आलं नाही की हे सगळं आपण केलं, नाहीतर आपल्याला बाहेरचा रस्ता दिसला असता. आता आपल्याला काहीतरी वेगळा प्लॅन करायला पाहिजे. पण आता जान्हवीसोबत कोणी न कोणी असेल, तिला एकटीला कोणी सोडणार नाही. ए बाई, काही करायच्या आधी आम्हाला विचार, असं स्वतः काही करू नको, नाहीतर लवकरच आपल्याला घराच्या बाहेर जावं लागेल. आज संस्कारला ऑफिसला जायचं नव्हतं, पण आज महत्त्वाचं काम असल्यामुळे त्याला जावं लागणार होतं. काही वेळात तो ऑफिसमध्ये येतो. आज त्याची नवीन असिस्टंट पण आली होती आणि ती भान हरपून त्याच्याकडे पाहत होती. खरं तर तिला माहिती होतं की बॉसचं लग्न झालं आहे. संस्कार तिला काम सांगतो तशी ती तिचं काम करायला निघून जाते. इकडे जान्हवीसोबत एकदा आजी तर एकदा आई असायच्या. तिला एकटीला सोडत नव्हत्या. जान्हवीला खूप छान वाटत होतं की तिची काळजी सगळे घेत आहे. आता जान्हवीचा सातवा महिना चालू होता. तिचे डोहाळे जेवणाचा प्रोग्राम पण खूप छान प्रकारे पार पडला. असेच दिवस जात होते. आता जान्हवीचे दिवस भरले होते. अचानक रात्री तिला त्रास व्हायला लागला. संस्कार तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला. काही वेळातच सिस्टर एका गोंडस बेबी बॉयला घेऊन आल्या. तो दिसायला एकदम संस्कारसारखा होता. त्याच्या बाळाला हातात घेऊन त्याला खूप आनंद झाला होता. काही दिवसातच जान्हवीला डिस्चार्ज मिळाला. त्यांनी त्यांच्या बाळाचे नाव विहान ठेवले. एक वर्षानंतर. संस्कार त्याला खेळवत होता. विहान पण त्याच्यासोबत मस्ती करत होता. तोच त्याने बेडवरती सुसू केली. संस्कारने त्याची नॅपी स्वतः चेंज केली. आई बाबा बाहेरून हे सगळं पाहत होते. आपला संस्कार बाहेर किती मोठा बिझनेसमॅन आहे, पण घरात हे छोटी मोठी कामं करत असतो. ते दोघं आत येतात आणि संस्कारच्या डोक्यावरून हात फिरवतात. संस्कार त्याच्याकडे पाहत, आई काय झालं, असं काय बघतेय? आई हसून, नाही काही नाही, असंच प्रेम करत राहा विहानवर. बरं आपल्याला सीमा आणि समरच्या संगीतच्या प्रोग्रामला जायचं आहे. हो लक्षात आहे. संध्याकाळी हे सगळं सीमाच्या घरी जायला निघतात. काही वेळातच तिथे पोहोचतात. त्यांना बघून सीमाला खूप आनंद होतो. थोड्या वेळाने फंक्शन चालू होते. एक एक करून सगळे डान्स करत होते. संगीतचं फंक्शन छान प्रकारे पड पार पडतं. सगळ्यांनी खूप एन्जॉय केले होते. रात्री त्यांच्या घरी यायला निघतात. विहान तर झोपून गेला होता. हे दोघं पण फ्रेश होऊन एकमेकांच्या मिठीत झोपून जातात.
सकाळी उठून ते सीमा आणि समरच्या हळदीला गेले. हळदीचं फंक्शन पण छान प्रकारे पार पडले. आता उद्या तिचं लग्न होतं म्हणून सगळे जान्हवीच्या आईच्या घरी मुक्कामी राहिले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून ते लग्नासाठी तयार झाले. खूप छान दिसत होते दोघं आणि त्यांचं पिल्लू पण खूप क्यूट दिसत होतं. लग्नामध्ये त्या तिघांना पाहत होते. लग्न पण चांगल्या प्रकारे पार पडले. संस्कार त्या दोघांना हनीमून ट्रिपचं पॅकेज देतो. खरं तर संस्कारचं काम तिकडे होतं म्हणून तो त्याला गिफ्ट देतो आणि संस्कार पण जान्हवी आणि विहानला घेऊन तिकडे जाणार होता. ते संध्याकाळी तिकडे जायला निघतात. संस्कारची असिस्टंट पण त्यांच्यासोबत जाणार होती. जान्हवीला संस्कारचा राग आला होता पण ती शांत होती. ते सगळे तिकडे जायला निघतात. बराच प्रवास करून ते पोहोचतात. सीमा आणि जान्हवी बऱ्याच ठिकाणी फिरून आल्या होत्या पण संस्कार आणि समर्थला कामातून अजिबात वेळ मिळत नव्हता. असंच तिकडे एक आठवडा निघून जातो. आता त्यांचं काम झालं होतं. संस्कार जान्हवी आणि विहानला घेऊन फिरायला जाणार होता. आज खूप एन्जॉय करतात ते आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला निघतात. सकाळी सकाळी ते घरी पोहोचतात. जान्हवी हिने सगळ्यांसाठी खूप शॉपिंग केली होती. एक एक करून त्यांना दाखवत होती. असे दिवसामागून दिवस जात होते. एके दिवशी सागरचे आई बाबा त्यांच्या रूममध्ये बसून प्लॅन करत असतात की विहानला पळवायचं. आणि त्यांनी आधी संस्कारच्या आईबाबांचा आणि त्यानंतर संस्कार आणि जान्हवीचा कसा ॲक्सिडेंट घडवून आणला याबाबत ते बोलत होते. नेमके तेव्हा अण्णा त्यांच्या रूममध्ये येत असतात. त्यांचं बोलणं ऐकतात. त्यांना खूप मोठा धक्का बसतो. ते ओरडत आत येतात आणि त्यांना खूप काय काय बोलतात. त्यांचा आवाज ऐकून घरातील सगळे जमा होतात. त्यांना पण ऐकून खूप मोठा धक्का बसतो. सागरच्या आईबाबांनी कृत्यच तसं केलं होतं की त्यांना कोणीच माफ करू शकत नव्हतं. अण्णा तर त्यांना घराच्या बाहेरचा रस्ता दाखवतात. आता त्यांच्याकडे काही पर्याय नव्हता. ते पण घर सोडून निघून जातात. हे सगळे त्यांच्या फॅमिलीसोबत हॅपी होते. आता विहान दोन वर्षाचा झाला होता आणि आज त्याचा बर्थडे होता. घरात त्याचीच तयारी चालू होती. संस्कारने रात्री खूप मोठी पार्टी ठेवली होती. सकाळी घरातल्या घरात बर्थडे सेलिब्रेट करतात आणि रात्रीच्या पार्टीची तयारी करतात. तिघे पण खूप छान दिसत होते. संस्कार आणि विहानने सेम कपडे घातले होते आणि जान्हवीने पण त्यांना मॅचिंग लाँग ड्रेस घातला होता. ते तिघं मिळून केक कट करतात. सगळे खूप पार्टी एन्जॉय करतात. सगळे रात्री घरी येतात. विहान झोपला होता. संस्कार आणि जान्हवी एकमेकांच्या मिठीत असतात आणि विहानला पाहत असतात. अशा प्रकारे जान्हवी आणि संस्कार यांच्या आयुष्यात सुखी आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.